होळी रे होळी पुरणाची पोळी. माहिती आहे मला होळी आता संपत आली आहे, पण काही कारणामुळे यावेळी होळीला मला पुरणपोळी नाही करता आली. तर आज रंगपंचमी आहे, आम्हा रत्नागिरीकरांसाठी आज होळीचा शेवटचा दिवस, म्हणून म्हटलं नैवेद्यासाठी आज पुरणपोळीच करूयात. आणि एवढी गोड रेसिपी होते म्हणजे व्हिडिओ तर झालाच पाहिजे. चला तर मग पाहूया पुरणपोळीचं साहित्य आणि कृती माझ्या पद्धतीने. तर या इथे मी अर्धा किलो चणा डाळ घेतली आहे आणि ही रात्रभर भिजत घातली. याच चणा डाळीमधली थोडीशी डाळ मी बाजूला काढून त्याची आळवणी पण करणार आहे आणि बाकीची जी डाळ आहे त्याचं आपण पुरण करून घेऊयात. डाळ रात्रभर भिजत घातली की पुरण व्यवस्थित शिजतं आणि लगेच घोटलं पण जातं, त्याच्यामुळे डाळ शक्यतो रात्रीच भिजत घाला. तीन ते चार तास नाही, कमीत कमी आठ ते दहा तास डाळ भिजलीच पाहिजे. आता भिजलेली डाळ मी इथे डाळीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घ्यायचं आणि आपण ही कुकरला लावून घेऊयात. तर कुकरला चार ते पाच शिट्यांमध्ये डाळ अगदी व्यवस्थित शिजते. यामध्ये मी एक दोन चमचे तेल घालून घेते, याच्यामुळे डाळ व्यवस्थित शिजली जाईल. आणि थोडी हळदसुद्धा घालून घेते. तुम्हाला जर पुरणामध्ये मीठ आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. मला शक्यतो गोड पदार्थांमध्ये मीठ आवडत नाही, त्याच्यामुळे मीठ घालत नाही आहे. आता इथे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, पण जास्त लागेल. यातला थोडा मैदा मी बाजूला काढून ठेवणार आहे पोळीला लाटताना लावण्यासाठी, आणि बाकीचा जो मैदा आहे तो मळून घेणार आहे. तर पीठ आपल्याला मऊसर मळायचं आहे आणि माझी आई वापरते ते पाव किलो पीठ म्हणजे बाहेरच्या आवरणासाठी मैदा आणि एक किलोचं सारण असतं तिचं, पण मला अगदी इतक्या नाजूक पोळ्या करायला जमत नाहीत, त्याच्यामुळे मी पाव किलो घेतलेला आहे अर्धा किलो सारणासाठी. आणि आता पीठ सैलसर मळून घ्यायचं आहे. इथे ना माझा पिठाचा हात लागला होता पाण्याला, त्याच्यामुळे पाणी पांढरं दिसतंय. पिठामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे फक्त मी, आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी हळदसुद्धा टाकू शकता, त्याच्यामुळे पोळीला रंग छान येतो. पीठ सैलसर भिजवून घ्यायचं आणि भिजवून झाल्यानंतर तेलाचा हात लावायचा आहे. तेल जर जास्त मुरवत बसलो आपण त्याच्यामध्ये तर पोळ्या खुसखुशीत होतात, पण त्या भाजताना तुटतात. त्याच्यामुळे व्यवस्थित मळून घ्यायचं पीठ आणि अगदी थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आहे. हे पीठ मुरवण्यासाठी काही लोकं पाण्यातसुद्धा घालून ठेवतात किंवा काही जण तेलात बुडवून ठेवतात. तर मी यातलं काही करत नाही आहे, फक्त हलकासा तेलाचा हात लावून मी परत ते एखादा तास मुरवत ठेवणार आहे. पीठ मुरलं की अजून सैलसर होतं, त्याच्यामुळे मुरवणं ही जी प्रोसेस आहे ती झालीच पाहिजे. त्याच्यामुळे कसं होतं की जेव्हा आपण पोळ्या लाटतो त्यावेळेला त्या व्यवस्थित लाटल्या जातात.
आता आपण इथे एक चार ते पाच शिट्या काढून घेतल्या मी कुकरला. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता इथे जे हे पाणी आहे ते मी आळवणी म्हणजेच कटाची आमटी करण्यासाठी बाजूला काढून घेणार आहे आणि थोडी डाळसुद्धा बाजूला ठेवणार आहे. शक्यतो कट पुरणपोळीबरोबर खायचा असेल तर डाळ काढत नाहीत किंवा जास्त घेत नाहीत, पण आम्ही भातावर घेतो ही कटाची आमटी, त्याच्यामुळे मी थोडी डाळ पण काढून घेतली आहे. तर या डाळीमधून सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि डाळ घोटून घ्यायची. डाळ घोटून झाली की त्यामध्ये जेवढी डाळ तेवढाच गूळ असं प्रमाण आहे. तर या इथे चार कप वगैरे डाळ झाली होती, त्या मापाने मी तीन कप गूळ घेतला आहे आणि एक कप साखर घेतली आहे. त्याच्यामुळे गोडवा व्यवस्थित राहतो. काही वेळेला गुळाचा जो गोडवा आहे तो पुरणपोळीसाठी तेवढा पुरेसा वाटत नाही, कारण बाहेरचं आवरण आणि या सगळ्या गोष्टींमध्ये त्यात पीठ जास्त झालं तर पुरण मग कमी गोड वाटतं. त्याच्यामुळे हे प्रमाण जे आहे म्हणजे एका पेल्यासाठी पाऊण कप गूळ आणि पाव कप साखर हे प्रमाण मी वापरते. पूर्ण गूळ वापरणार असाल तर जेवढ्याच तेवढा वापरायला लागेल. आता ही जी डाळ आणि गूळ आहे ते सर्व मिश्रण व्यवस्थित विरघळल्यावर अजून पातळ होतं. ते पातळ झाल्यानंतर एक सात आठ मिनटं वगैरे असं ठेवून मध्ये ढवळत राहायचं, म्हणजे जी डाळ आहे पुरणाची ती व्यवस्थित घट्ट होते. आता बऱ्यापैकी घट्ट होत आली की त्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पूड घालून घ्यायची आहे. जायफळ आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण जायफळीमुळे वास आणि चव दोन्हीसुद्धा छान येते. वेलची पावडर तर मस्ट आहे पुरणपोळीमध्ये. आणि हे घालून झालं की व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि परत शिजवायला ठेवून द्यायची आहे, म्हणजे आटवायला ठेवून द्यायची. आता तुम्ही बघू शकता की इथे डाळ आपली व्यवस्थित झालेली आहे. पलिता जो आहे आपला तो त्याच्यामध्ये व्यवस्थित उभा राहतोय विदाऊट सपोर्ट, त्याच्यामुळे आपली डाळ इथे झालेली आहे. बऱ्यापैकी थंड झाली की आपण याचं पुरण करायला घेऊयात. पुरण गार झालं की अजून थोडंसं घट्ट होतं. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं पुरणसुद्धा बऱ्यापैकी गार झालेलं आहे. आणि इथे मी एक काचेचं बाऊल घेतलं आणि वर चाळण ठेवून घेते. माझ्याकडे जे जुनंवालं पुरण यंत्र असतं ते नाही आहे, त्याच्यामुळे मी या जाळीवर पुरण आपलं बारीक करून घेणार आहे. तर बारीक करणं अतिशय सोपं आहे. अशा प्रकारे पुरण घेऊन चमच्याच्या सहाय्याने किंवा आपण जे पोटॅटो स्मॅशर असतो पावभाजीवाला किंवा पोळी शेकवायचं लाकडाचं जे पोटॅटो स्मॅशरसारखं असतं त्याने सुद्धा पुरण बारीक करून घेतलं तरी चालेल. आणि अगदीच कशाने जमत नसेल तर सरळ हाताने केलं तरी चालेल. तुम्ही इथे बघू शकता की व्यवस्थित बारीक पुरण होऊन बाहेर येतं. तर मी तर हाताने करून घेते कारण मला ती सगळ्यात इझी आणि लवकर होणारी प्रोसेस वाटते. तर अशा प्रकारे आपण बाकीचं जे पुरण आहे ते सुद्धा वाटून घेऊयात. मिक्सरमध्ये सहजासहजी वाटायचं नाही कारण पातळ होतं, त्याच्यापेक्षा पुरण यंत्र किंवा ही चाळण हा एक बेस्ट ऑप्शन आहे किंवा फूड प्रोसेसरमध्ये सुद्धा चालू शकतं.
आता जे आपण पीठ मुरवून ठेवलं होतं तुम्ही बघू शकाल की ते बऱ्यापैकी पातळ म्हणजे सैल झालं आहे अजून, असं रबर ओढल्यासारखी कन्सिस्टन्सी होती त्याची. आणि आता तेलाचा हात लावून घेते मी आणि परत एकदा व्यवस्थित मळून घेणार आहे आणि मग आपण आपल्या पुरणपोळ्या करायला घेऊयात. अगदी रबरासारखं होतं पीठ आणि हेच पीठ अगदी व्यवस्थित किंवा बरोबर कन्सिस्टन्सीमध्ये आहे पोळी लाटण्यासाठी, त्याच्यामुळे पीठ कमी लागतं आणि पुरण जास्त असेल तरी न फाटता पोळी व्यवस्थित लाटली जाते. आणि हा इथे मैदा घेतला आहे मी पोळी लाटताना लावण्यासाठी. आणि आपलं हे पुरण पुरणपोळ्यांना शेकवताना लावण्यासाठी मी तेल वापरणार आहे आणि तूप उतरल्यावर लावणार आहे. याचं कारण म्हणजे गरम तव्यावर तूप टाकलं की धुरकट वास येतो आणि धूर येतो, त्याच्यामुळे मी तेल लावते आणि पोळी खाली काढली की त्याच्यावर तूप लावते. तर शक्यतो असं म्हटलं जातं की जेवढं आपण पारीसाठी पीठ घेतो त्याच्या अडीच किंवा तीन पट हे पुरण असलं पाहिजे. असं जर असेल तर पुरण सगळीकडे व्यवस्थित लागतं, त्याची चव व्यवस्थित लागते. मी प्रयत्न करते लाटणा लाटण्याचा, असं माझ्या आई इतकी पातळ पुरणपोळी मला लाटता येत नाही, पण बघूयात. तर इथे मी बऱ्यापैकी मोठ्या सुपारी एवढं पीठ घेतलं आहे आणि ते पिठामध्ये ठेवून द्यायचं. आणि दुसऱ्या साईडनं जो आपण पुरणाचा गोळा घेतला आहे तो वरून व्हिडिओमध्ये दाखवला आहे तसा लावून घ्यायचा आणि खालच्या बाजूने जे आहे पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि जसं दाखवते त्याप्रमाणे उजव्या हाताने पीठ ढकलायचं खाली आणि डाव्या हाताने जी पारी आहे ती हळूहळू वरती सरकवत न्यायची. असं करत तो गोळा व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचा आहे. थोडक्यात जसे आपण पराठे भरतो, सध्या पुरणपोळीपेक्षा पराठे हे जवळचे वाटतात, त्याच्यामुळे मी सांगते की ज्याप्रमाणे आपण पराठे स्टफ करतो त्याचप्रमाणे हे पुरणसुद्धा व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आणि बऱ्यापैकी पारी वरती आली की मग एकाच हाताने मोदक जसे आपण एकत्र आणतो त्याच्या कळ्या, त्याचप्रमाणे कळ्या एकत्र आणायच्या, थोडंसं तेल किंवा पाणी लावायचं वरती आणि बंद करून घ्यायची ती बाजू, म्हणजे पुरण बाहेर येणार नाही. तर ॲटलिस्ट पुरण भरण्याचा माझा प्रयोग सक्सेसफुल झालेला आहे. आता बघूया लाटता येते का व्यवस्थित. तर लाटायच्या अगोदर पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि हाताने प्रेस करायची, जितकी शक्य आहे तेवढी पसरवून घ्यायची. याच्यामुळे जेव्हा आपण लाटायला घेतो पुरण पुरणपोळी तेव्हा पुरण बाहेर येऊन फाटत नाही, पोळी सगळीकडे व्यवस्थित पसरली जाते, अगदी कडांमध्ये सुद्धा व्यवस्थित पसरली जाते. आता आणि अगदी अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची आहे.
पीठ जर कमी वाटलं तर या ठिकाणी थोडीशी उचलून किंवा हाताने पिठाचं थोडंसं सुकं पीठ आपण लावून घेऊन पोळी व्यवस्थित लाटून घेऊ शकतो. तर पोळी लाटण्यासाठी आणि पॅनसुद्धा व्यवस्थित नॉनस्टिक घ्यायचा किंवा बिडाचा घेतला तरीसुद्धा चालेल, पण व्यवस्थित गरम झालेला हवा, अति कडक नाही, नाहीतर पोळी आधीच करपेल. पुरणपोळ्या अशा प्रकारे लाटणं हे खरंच एक नाजूक काम आहे, फार पेशन्स लागतात त्याच्यासाठी, पण चविष्ट मात्र आहे हा. तर राजापूरच्या साईडला किंवा कर्नाटक साईडला सुद्धा काही ठिकाणी मी पुरणपोळी खाल्ली होती, त्यामध्ये ती लोकं बडीशेपेची पावडरसुद्धा टाकतात. तुम्हाला जर प्रयोग करायचा असेल तर हरकत नाही. आता गरम झालेल्या तव्यावरती पोळी मी घालून घेतली आहे. आता पोळी आलटत पालटत नाही बसायची, मीडियम गॅसवरती पोळीची एक बाजू व्यवस्थित शेकवून घ्यायची आणि मगच पोळी पलटायची आहे. पोळी पलटताना सुद्धा अगदी व्यवस्थित पलटायची आहे, कारण पोळी लाटली तरीसुद्धा खूप वेळेला पलटताना ती फाटते. तर अशा प्रकारे पोळी पलटून घ्यायची आणि दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित आपल्याला शेकवून घ्यायची आहे. जर बारीक पारीचं पीठ घेतलं आणि समजा पोळी शेकवताना फाटली तर नेक्स्ट टाईम करताना थोडंसं पीठ जास्तीचं घेतलं तरी चालेल, कारण कसं आहे ना की पुरणपोळ्या लाटणं हे खरंच एक शास्त्र आहे आणि ती व्यवस्थित होणं हे एक नाजूकतेचं काम आहे खरं म्हणजे. त्याच्यामुळे प्रॅक्टिस वगैरे या गोष्टींनीच हे येतं किंवा अंदाजाने ह्या गोष्टी जमतात. तर दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि उतरल्यावर त्यावर आपण तूप लावून घ्यायचं. तर अशा प्रकारे बाकीच्या पोळ्यासुद्धा मी करून घेते. तर आमच्याकडे शक्यतो दुधाबरोबर पुरणपोळी खाण्याची प्रथा आहे. कोणाला कटाबरोबर आवडते, कोणाला तुपाबरोबरच आवडते. तर आपल्या शास्त्राप्रमाणे आणि आपल्या चवीप्रमाणे पुरणपोळी रेटवायची. होळी तर आज संपली आहे, पण रेसिपी आवडली असेल तर या गुढीपाडव्याला नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या कोकणी थाट या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.